उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये चोऱ्या घरफोड्या हे सत्र वाढले होते. त्याप्रमाणे आम्ही रात्रगस्त वाढवली होती. आमचे डीबीचे अधिकारी, कर्मचारी यांना पण आम्ही रात्रगस्तीसाठी नेमलं होतं आणि नेमकं 31 जानेवारीच्या रात्री आम्हाला एक संशयित चोर मिळून आला. त्याचा पाठलाग आमच्या पोलिसांनी केला, पण तो मोटरसायकल सोडून पळून गेला. मग मोटरसायकलवरून आम्ही त्याच्या नातेवाईकांचा आणि बेंगलोरमध्ये जाऊन शोध घेतला आमच्या पोलिसांनी आणि त्याच्यानंतर त्याच आधारे आम्ही मुंबई येथून जो मुख्य आरोपी जो आहे अरुण लष्करे यास आम्ही ताब्यात घेतलं आणि यामध्ये याची चौकशी केली असता आम्हाला असं आढळून आलं प्राथमिकदृष्ट्या की 2017पासून ते 2021पर्यंत आपल्या पुणे आणि परिसरामध्ये या चोरट्याने धुमाकूळ घातला होता. जवळपास 57 घरफोड्या याच्यावरती दाखल होत्या आणि त्याच अनुषंगानं आम्ही नमूद आरोपीची पोलीस स्टेशनला आणून उदगीर ग्रामीणला आपण चौकशी केली असता आपल्याला असं लक्षात आलं की यांनी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 6 घरफोड्या केलेल्या आहेत आणि त्या गुन्ह्याचा मुद्देमाल त्याची आई आजारी आहे असं सांगून त्यानं श्रीगोंदा येथील एका सोनार व्यापाऱ्याला विकलं होतं. मग आमच्या पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्या सोनाराकडून जवळपास 178.500 ग्रॅम सोने, जवळपास त्याची किंमत आहे 13,63,200 रुपये आणि एक युनिकॉर्न मोटरसायकल त्याची किंमत आहे 1 लाख रुपये, असा एकूण 14,63,200 रुपयाचा मुद्देमाल ह्या नमूद चोरट्याकडनं आपण जप्त करण्यात आलेला आहे. तर नमूद चोरटा हा 2021पासून ते अद्यापावेतो तो पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही. त्यामुळं सदर आरोपीने ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर आमच्या परिसरामध्ये इतर काही चोऱ्या घरफोड्या केलेल्या आहेत का किंवा त्याचा इतर कोण साथीदार आहेत का याचा आम्ही शोध घेत आहोत. नमूद आरोपी अंकुश लक्ष्मण लष्करे हा अतिशय सराईत असून तो चोऱ्या घरफोड्या करत असताना विविध हत्यारांचा वापर करायचा आणि साथीदारासह तो साथीदार.